लिंबू आणि मिरच्या कापून घेतल्या त्या डब्यात. नमस्कार भावांनो बहिणीनो, काय चालली आहे? झाली का चहा पाणी? आमची झाली पा आता चहा पाणी. काय चाललंय इकडं पाहायचं, काय चाललंय, काय करायला लागलेत? हे पा मी कसे घेतलेत पा मोठा मोठाले. नाही दिसत. हे पा मी लिंब घेतलेत. लिंबाचं काय करायचंय पा, 4-5 लिंब आहेत, 5-6 लिंब आहेत. त्या लिंबाचं चाललं पा, आता आपण टाकू त्या लिंब, लोणचं करू लिंबाचं. पहा तुम्ही तर मी म्हणलं लिंबाचं लोणचं करायचं आहे, तर म्हणे मी तुला लिंब कापून देतो, मग जायचं आहे म्हणे पाणी मारायला, पण लिंब देतो म्हणे कापून आणि जातो म्हणे. काय चाली पोर सांगा, बोला दोन शब्द तुम्ही, काय करायला?
खार लिंबाचा, मस्त लिंबाचा खार.
हा लिंबाचा खार करायला?
हम्म.
हो का?
माणूस खाते मस्त भाकरी संग कधी मध्ये.
हो का?
हम्म.
तर काय केलं तुम्ही लिंबाला?
पाण्यातून धुतले, काढले, पुसले.
हां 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 हां
आता येऊ कापितो. हळद, मीठ, 2-3 मिरच्या टाकून सनी मस्त मुगरू देऊ 2-3 दिवस.
हां हां हां. असं खाली धरा त्याला, पाणी सांडायला त्याचं चटईवरच चढ, हेच इळतीच खाली धरा. हां तशी तिकडं धरा आणि कापा. पा चालला लिंबाचा खार बनवून, पाणी मारायला जायचं आहे पण चाललं म्हणे मी तुला कापून देतो, मग तू टाक, तर मी स्वयंपाक करते. माझं चाललाय पा इकडं स्वयंपाक. हे पा मी काय करायला राहिले, आज कशाची भाजी बनवायला लागले, आज कशाची भाजी बनवते दाखवते पहा मी तुम्हाला. चाललाय पहा आता स्वयंपाक. चला हे पाशे घेतलेत आता कापून, लिंबू कापून घेतलेत. त्याच्यात टाकायसाठी आपण मिरच्या पण कापून घेतल्या, लिंबू आणि मिरच्या कापून घेतल्या. पहा अजून त्याच्यामध्ये काय टाकायचं आहे आपल्याला, तर त्याच्यात टाकायसाठी इकडे घेतलं मीठ आणि थोडी हळद, मीठ आणि हळद. चला
टाकू खाली आधी का हे टाकू आधी
हां नाही टाका लिंबू याच्यात. या डब्बा घेतला पा, ह्या डब्यामध्ये टाकायचे आपल्याला ते लिंबू. आता आता ते त्याच्याच हातानं म्हणे आता मी बनवूनच देतो म्हणे तुला, आणि मगच जातो पाणी मारायला. आता टाकू राहिले डब्यामध्ये, त्या डब्यात टाकून सनी त्याच्यात लिंबू मिरच्या लिंबू टाकणार, मग मिरच्या टाकणार, हळद मीठ टाकून सनी झाकण लावून खालीवर करून घ्यायचं आणि ठेवून द्यायचं. मस्त नरम होऊन जातात. करून पहा तुम्ही असा खार, नक्की सांगा मला कसा बनलाय तुम्ही करा.
कढीपत्ता नाही थोडा का नाही?
कढीपत्ता कशाला नाही, त्याच्यात कढीपत्ता टाकतात का? मिरच्या मस्त आंबट आंबट लागतात बरं का. मोठाल्याच टाकीन म्हणलं होतं, पण एक मिरची काय कोणी खाणार नाही, पोरं काय जास्त खात नाही, आवडलं तर खाऊ म्हणे आम्ही, नाही तर नाही खाणार. मग त्याच्यामुळं म्हणलं मी बारीक बारीक करून टाकते, जर आवडलं तुम्हाला तर खा.
चाललाय असा खार बनवून. तुम्ही नक्की बनवून पहा. कोणी त्याला शिजून बनवतं, कोणी लय मोठं काय काय मसाले टाकून बनवतं, कोणी मोहरी जिरे हे सगळ्याचा मसाला बनवून सनी टाकते. तर आपल्याला तसा मसाला गिसाला काहीच बनवून नाही टाकायचं. पहिली गोष्ट मला आवडतच नाही तसा खार, पण यायलाच आवडतो. हे म्हणले मला असा साधाच खायचा आहे, असाच बनवायचा आहे. तर म्हणलं बनवा आणि खा. देते म्हणलं मी बनवून सनी, पण नाही आता म्हणे मी माझ्याच हातानं बनवतो आणि मी मग जातो पाणी मारायला. हो दे, आज थोडा उशीर होईल. रोज 7 वाजता जातोय, तर आज 8 8:30ला का जाणं आहे ना, पण खार मी माझ्या हातानं बनवूनच चालल्या जाणार आहे. म्हणलं बनवा. हे पहा आता घेतलं डब्या, टाकलं पहा डब्या, त्याच्यावर टाकलं हळद मीठ मिरच्या, चांगलं लावा झाकण. आता पॅक झाकण लावलं पहा, आता तसं हलवायचं. त्याला मस्त पाणी सुटतंय आणि मस्त मिरच्या पण आंबट आंबट लागतात. लिंबाची खाराची कैरी, त्या लिंबाची कैरी पण मस्त लागती, त्याला आवडतं, त्याच्यामुळं चाललंय बनवून. तुम्ही नक्की बनवून पहा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मग चालली स्वयंपाकाची तयारी. मी आज काय भाजी बनवायला लागले ते पण तुम्हाला सांगते. चला, मी बनवायला लागले 5 बेसन पिठाच्या वड्या. बेसन पिठाच्या वड्या बनवायला लागले मी. तर ते बेसन पिठाच्या वड्या बनवण्यासाठी काय काय साहित्य घेतले पहा. इकडे हिरव्या मिरच्या, लसूण, जिरे मिक्सरमधून काढून घेतले ना, त्याच्यात थोडी हळद टाकली, त्याच्यामध्ये चुनपीठ टाकून सनी वड्याचं पीठ बनवायचं आहे आपलं. वड्या बनवायसाठी पीठ तिंबून घ्यायचं आहे ते बेसन पीठ. आणि त्याचा रसा बनवायसाठी पहा इकडं आपला घरगुती मसाला घेतला आहे, हळद घेतले आणि हे मसाला काढला मिक्सरमधून. तर याच्यामध्ये बोजवार, वाळल्या मिरच्या, कांदा, लसूण आणि हरभऱ्याची डाळ हे एवढं मिक्सरमधून काढून घेतलं. तर चला आता बघू नका, ठेवलं आहे वरती, तेल तपलं आहे, आता देऊ फोडणी. हे पहा घेतलं पहा मी आता टाकून याच्यात पीठ, आता टाकू त्याच्यात मीठ. हे टाकलं मीठ, घेऊ आता तिंबून. थोडं थोडं पाणी टाकून सनी तिंबून घ्यायचं त्याला. हे पहा असं घेतले मी, लाटून घेतली, अशी पीठ मळून घेतलं, त्याची चपाती लाटून घेतली. हे पहा अशी कापली, आता असा आकार दिला आहे मी त्याला कापून सनी. हे पहा नक्की कमेंटमध्ये मला सांगा कसा आकार बनला आहे. इकडे आपलं रस्सा काढलाय पहा आता.
आता त्याच्यामध्ये टाकून देऊ. तसं आपलं मस्त कडलाय. आता टाकू त्याच्यामध्ये वड्या.
नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. बघा, मी आता उठलोय झोपेतून. मम्मीचा लगेच स्वयंपाक वगैरे चाललेला आहे. आजचा ब्लॉग मंडळी मम्मीने बनवलेला आहे, तर नक्की कमेंटमध्ये सांगा की ब्लॉग कसा बनला आहे. काय मम्मी कारण जास्त ब्लॉग बनवित नाही, कधी कधीच बनवते मी जर लवकर उठलो नाही तर. आज पण मी लवकर उठलो नाही तर आजचा ब्लॉग पण मम्मीनेच बनवलेला आहे. त्यामुळे कमेंटमध्ये नक्की सांगा की मम्मीने ब्लॉग बनवला तर कसा बनवतो.
उठले पहा पोरं आता 8:30ला उठलेत. पहा अशी बनली पहा आपली भाजी. हे पहा अशी बनली पहा आपली वड्याची भाजी, मस्त डुबुक वडा. आणि इकडं मी पीठ मळलं, भाजी टाकली, आंघोळ करून आले, पीठ मळलं, आता चपात्या करायला लागले. इकडं चालल्या पहा माझ्या चपात्या. आणि इकडं बसला जेवायला युवराज, बसला पहा इकडं जेवायला. कशी बनली युवराज भाजी? नुसती मुंडी हलवतोय.
छान झाले.
चाललंय आता युवराजचं जेवण. मोठा भैया गेलेला आहे आंघोळीला. चला आता स्वयंपाक असा आवरून आपल्याला जायचंय पटपट कामाला. चला शेवटपर्यंत व्हिडिओ तुम्ही पाहत राहा. रात्रीची थोडीशी गोबी उरली, त्याच्यामध्ये पा भात उरला, इकडे चपात्या उरल्या, रात्रीच्या 3 चपात्या उरल्या, शिरा उरला, फक्त वरण खाल्लं बा, सगळं संपलं, एवढं उरलंय आता. आता त्याला खायला
गोबी मी खायला लागलो.
युवराज खायला लागला आता गोबी. चला आता मग चाललंय जेवण. नक्की अशी वड्याची भाजी बनवून पहा, मला कमेंटमध्ये सांगा कशी बनली का. करायला आता जेवण जायचंय आता आपल्याला कामाला. आले पा पाणी मारून सोनी.
छान बनली.
बरोबर जेवणाच्या टायमाला कशी बनली भाजी?
छान बनली.
चला बाय बाय.